जुन्नर तालुक्यातील माणकेश्वर या ठिकाणी रस्त्याचे विकासकाम सुरू असताना ठेकेदार हा कंटेनरमध्ये रोड रोलर नेत असताना विद्युत तारांना धक्का लागून तारा ओढल्या गेल्यामुळे महावितरणचे दोन पोल तुटून नुकसान झालेले आहे. संबंधित ठेकेदारावर कारवाई करून महावितरणचे झालेले नुकसान वसूल केले जाईल असे महावितरणचे कनिष्ठ अभियंता गवांदे यांनी सांगितले. दरम्यान येथील विद्युत प्रवाह हा पूर्णपणे बंद झाल्यामुळे ग्रामस्थांना विनाकारण मनस्ताप सहन करावा लागत आहे. JUNNAR TIMES, माणकेश्वर, तालुका जुन्नर.
ही कशी काय घटना घडली?
काय नाही, रोलर तर गाडीवर होता, त्यामुळे त्याला लागून ती तार ओढली गेली.
बरं, किती वाजता ही घटना आज सकाळी सकाळी का दुपारी कधी घडली?
ही दहा साडे दहा अकराच्या दरम्यान झाली.
म्हणजे ड्रायव्हरला अंदाज आला नाही का वरच्या ताराचा?
हो, झाडांच्यामुळे ड्रायव्हरला अंदाज नाही ना आला.
हं. मग आता किती पोल पडलेत?
आता दोन पोल पडलेत, मग एक कट झाला आणि एक पूर्ण पडलाय खाली.
मग हाईट वाढली गाडीची.
मग गाडीची हाईट वाढली.
आता काय मागणी कराल?
तर काय नाही बाबा, महावितरण लवकरात लवकर चालू करावं बाबा.
दहा पाच घर आहेत.
दहा पाच घर आहेत त्याचे, दहा बारा घर आहेत म्हणजे.